हा व्हिडिओ विश्वास पाटलांपर्यंत पोहोचवाच.
ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं.
विश्वास पाटील, राज्यसेवेचं मेरिट बघितलं का? एनटीसीचं मेरिट चारशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचवीस आहे आणि तुम्ही ज्या एसईबीसी मधनं येता त्याचं मेरिट चारशे नव्वद पॉईंट पंच्याहत्तर आहे. हे साडेतीन टक्केवाले मेरिटमध्ये पण साडेतीन टक्क्यानं पुढे आहेत. कुणब्याचा दाखला मिळाला नाही म्हणून कमी बुद्धिमत्तेच्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं, हे विधान जे तुम्ही केलं त्याला आरसा आजच्या राज्यसेवेच्या निकालानं दाखवलाय. तुमच्या डोक्यात जे जातीचं विष आहे ते पानिपत कादंबरीत दिसून आलं. मल्हाररावांची यथेच्छ बदनामी तुम्ही त्या कादंबरीत केली, पण दिल्लीचे तीन तीन बादशाह एका वेळी बदलणारे सुभेदार मल्हारराव होळकर होते. दिल्लीतला कुठलाही राजा, कुठलाही सुभेदार, कुठलाही बादशाह मल्हारराव उठ म्हणलं की उठायचे, मल्हारराव बस म्हणलं की बसायचे. इतिहासाच्या विविध संदर्भांनी जसा तुम्हाला आरसा दाखवलाय, तुम्हाला खोटं पाडलंय, त्याच पद्धतीनं आजच्या राज्यसेवेच्या मेरिटनं तुम्हाला आरसा दाखवलाय. त्याच्यामुळे हे जातीवादाचं जे विष तुमच्या डोक्यात आहे ते काढून टाका आणि मेरिट बघून सांगा कमी बुद्धिमत्तेचं कोण आणि जास्ती बुद्धिमत्तेचं कोण. जय मल्हार.